नमस्कार. जानकीने चालाखीने सौमित्र आणि अवंतिकेला मॅनेज करून ऐश्वर्याच्या चांगलीच नाकीनं बांधलेले असतात. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी सौमित्राला बोलते, सौमित्र भाऊजी तुम्ही घाबरू नका, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्हाला घाबरायची गरजच नाही. आता बघा कसे एक घाव दोन तुकडे करते ती. आणि जानकी सेम टू सेम मास्कमॅनसारखी तयार होऊन ऐश्वर्याला भेटायला गेलेली असते आणि त्याच वेळेला ऐश्वर्याने प्रॉपर्टीचे पेपर जानकीच्या हातात दिलेले असतात. तेव्हा जानकी स्वतःचा चेहरा ऐश्वर्याला दाखवत म्हणते, बघितलंस का ऐश्वर्या, तुझ्या हाती आता काहीच नाही. अगं तू कितीही काही कर तरीसुद्धा तुझ्या नाकीनऊ मी आणणारच. आता भेट उद्या कोर्टात. तेव्हा ऐश्वर्या जानकीवरती धावत जाताच ऋषिकेश तिथे येतो आणि तिचं सणसणीत थोबाड फोडतो. ऋषिकेश ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या लायकीत राहायचा, कोण समजतेस कोण तू स्वतःला? अगं तू अवंतिकाला मॅनेज केलंस, अवंतिकाला किडनॅप करून ठेवलंस आणि सौमित्राला ब्लॅकमेल केलंस. अगं लाज कशी वाटली नाही तुला? तेव्हा मात्र मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, लायकीत राहा ऋषिकेश, अरे तुम्हाला बेघर करणार आहे मी, बेघर. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, आम्हाला बेघर करणार? अगं उलट रणदिव्यांच्या घरातून तुला आम्ही बेघर केलंय, याचा विचार कर. आता तर तू कायमची रस्त्यावर आलेस ऐश्वर्या, तू यापुढे कधीच रणदिव्यांच्या घरात येऊच शकणार नाहीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, ऋषिकेश सोडणार नाही मी तुम्हाला. तेव्हा जानकी बोलते, उद्या कोर्टात भेट आणि तुझ्या त्या वकिलांना सुद्धा सांग उद्या त्यांची काय वाट लावते ती. तेव्हा मात्र ऐश्वर्याची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. ऐश्वर्या काहीच करत नाही. शेवटी जानकी ऋषिकेश घरी आलेले असतात. सौमित्राच्या हातात जानकी प्रॉपर्टीचे पेपर ठेवत म्हणते, सौमित्र भाऊजी पेपर तुम्हाला दिलेत, आता तरी केस लढाल ना? सौमित्र भाऊजी पुरावे आहेत ना तुमच्या हाती? तेव्हा सौमित्र रडत रडत जानकीचे पाय धरतो आणि जानकीला बोलतो, जानकी वहिनी मला माफ कर. खरं सांगायचं तर तू कसं ओळखलंस मला माहिती नाही, पण जानकी वहिनी खरंच आज जे काही घडलं होतं ना ते खूपच भयानक होतं. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच इकडे घाबरलेली असते. त्याच वेळेला सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या बेटा काय झालं? अगं त्या रणदिव्यांना बेघर करण्यासाठी गेली होतीस ना? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, ती जानकी मध्ये टपकली आणि सगळी वाट लागली. आता तर मला कळतच नाही आहे की काय करावं ते. अहो प्रॉपर्टीचे पेपर्स डॅड तिच्या हातात गेलेत. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, काय? अगं एवढं सगळं जुळवून आणलं होतं आणि तू माती खायची खाल्लीसच.
तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, डॅड प्लीज, आधीच माझं डोकं फिरलंय आणि त्यात तुम्ही आणखीन फिरवू नका. डॅड, तुम्ही असं का वागताय, का माझ्याशी असं बोलताय? तेव्हा सयाजीराव म्हणतात, अगं ए मूर्ख मुली, तुझ्या अशा वागण्यामुळे कळतंय का तुला तू काय केलंयस? अगं जेलचे दरवाजे स्वतःच्या हाताने तू उघडलेस. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, डॅड प्लीज, मला जेलमध्ये जायचं नाही, डॅड प्लीज काहीतरी करा ना. तेव्हा सयाजीराव म्हणतात, अगं काय करू मी, मला सुद्धा तुला वाचवायचं होतं म्हणून तर त्या अवंतिकाला किडनॅप केलं होतं ना. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, नाही डॅड, काहीतरी केलंच पाहिजे. तेव्हा सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या दिवस भरलेत तुझे, तुझ्या पापांचा घडा भरला जसा माझ्या भरला होता. ऐश्वर्या आता तुला बहुतेक जेलमध्ये जावंच लागणार. तेव्हा मात्र ऐश्वर्याला काय करावं तेच कळत नसतं. ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, बस आता विषयच समाप्त, या मला विषयावर काही एक बोलायचं नाही. त्याच वेळेला लगेच ऐश्वर्या सयाजीरावांना बोलते, डॅड एक काम करा, आपल्या वकिलांना फोन करा आणि घडलेला सगळा प्रकार सांगा. तेव्हा सयाजीराव वकिलांना फोन करतात. त्यावेळेला ॲडव्होकेट वकील जेव्हा सगळं काही ऐकतात तेव्हा मात्र त्यांना धक्काच बसतो आणि ते बोलतात, अहो काय बोलताय तुम्ही, कळतंय का? अहो सगळं काही संपलं. तेव्हा सयाजीराव म्हणतात, पैसे कसले तुमच्या थोबाड्यावर मारतो, संपवण्यासाठी जिंकायचंय जिंकायचं, काही करा पण माझी मुलगी सुटली पाहिजे एवढं लक्षात ठेवा. तेव्हा ऐश्वर्याचे वकील बोलतात, तुम्ही काळजी करू नका, मी सगळं काही नीट करतो, पण शेवटी माझ्या हातात काहीच नाही. तेवढ्यात इकडे जानकी म्हणत असते, ऋषिकेश काही करून त्या ॲडव्होकेटला आपल्याला गाठलंच पाहिजे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी तू काळजी करू नकोस, तू कशाला काळजी करतेस, मी आहे ना जानकी, आपण सगळं काही नीट करू. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही आहे, आपल्या हातातून सगळं काही गेल्यातच जमा आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अजिबात काळजी करू नकोस, आता काय करायचं ना ते मी सुद्धा बघतोच. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सयाजीराव ऐश्वर्या कोर्टात पोहोचलेले असतात. सयाजीराव ऐश्वर्या कोर्टात पोचतात. जानकी कोर्टाच्या बाहेरच ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तुझा खेळ खल्लास झाला, बघितलंस का तुझ्या आयुष्याची कशी वाट लावायला आले ती मी. ऐश्वर्या आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, बस तुम्हाला जर का तसं वाटत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, जानकी तुला मी जिंकू देणार नाही, जानकी तुझ्या आयुष्याची वाट लावायला मी आहेच ना. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, जे काही आहे ना ते कोर्टातच बोलू. तेव्हा मात्र ऐश्वर्या चिडलेली असते. इकडे कोर्टात केस चालू झालेली असते. त्याच वेळेला जानकी खूपच चिडलेली असते, कारण ॲडव्होकेट खूपच घाणेरडे घाणेरडे शब्द जानकीच्या विरोधात वापरतात. त्यावेळेला जानकी सरळ सरळ जाऊन ऐश्वर्याच्या वकिलांच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, लाज नाही वाटत, दुसऱ्यांच्या मुलींना तुम्ही किडनॅप करायला सांगता आणि तुम्ही केस जिंकण्याची नाटकं करता. अहो, एक प्रसिद्ध वकील आहात ना तुम्ही. तुमच्याकडे बघून, तुमचीच पुस्तकं वाचून माझे धीर सौमित्र रणदिवे खूप मोठे झाले. त्यांना सुद्धा त्यातून ज्ञान मिळालं. पण तुमच्यासारख्या पैसे घेणाऱ्या माणसाकडून मला आता खरंच कसलीच अपेक्षाच राहिली नाही. तेव्हा सौमित्र बोलतो, खरं तर मला सुद्धा लाज वाटते या माणसाची. हा माणूस असा कसा काय वागू शकतो तेच कळत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याचे वडील बोलतात, काय चाललंय जज साहेब? कोर्टात एका प्रसिद्ध वकिलावरती हात उचलला जातोय आणि तुम्ही मात्र काहीच बोलत नाही. तेव्हा लगेच ॲडव्होकेट म्हणतात, हे बघा जानकी रणदिवे, तुम्हाला माहिती नाही तुम्ही माझ्यावरती हात उचलून केवढी मोठी चूक केलीत ती. तेव्हा जानकी बोलते, मला काहीही फरक पडत नाही. अहो, तुमच्यासारख्या खोटारड्या माणसांना तर तुडवलंच पाहिजे, कारण तुमची लायकीच ती आहे. खरं सांगायचं तर तुमच्यासारख्या खोटारड्या माणसांची आता मला गरजच नाही आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जज साहेब तुम्हीच बघा आता काय ते. खरं तर तुम्हीच काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा मात्र जज साहेब खूपच चिडलेले असतात. जज साहेब मोठ्याने बोलतात, संपलं सर्व, आता विषयच समाप्त झाला. मला तर आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही, कारण जानकी रणदिवे यांनी स्वतःहून एक व्हिडिओ सादर केलाय आणि तो व्हिडिओ बघायचा आहे का तुम्हाला? आणि ते लगेच व्हिडिओ दाखवतात. त्या व्हिडिओमध्ये ॲडव्होकेट ऐश्वर्या आणि सयाजीरावांना म्हणत असतात, आता तर सगळं व्यवस्थित होणार, कारण केस तर आपणच जिंकणार. काही झालं तरी केस यांना जिंकू द्यायचीच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सयाजीराव ऐश्वर्या कायमचे गजाआड जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.